नमस्कार, मी रिया रुपेश पवार महाळंगेकर. आपण पाहतोय Dahanu Mitra न्यूज नेटवर्कच्या काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. महालक्ष्मी मातेच्या यात्रेत भाविकांची वाताहात. डहाणू तालुक्यातील वाघाडी खाणीव ते विवळवेढा रस्त्याची साईडपट्टी आणि नाले टाकलेल्या बांधकाम अर्धवट आहे. उधवा, सायवन आणि काशा या जुन्या राजमार्गाला लागून वाघाडी खाणीव ते विवळवेढा हा रस्ता महालक्ष्मी आईच्या यात्रेत जातो. या रस्त्याची साईडपट्टी वाढवली पाहिजे अशी मागणी महालक्ष्मी आईच्या यात्रेत येणाऱ्या जाणाऱ्या भाविकांनी आणि ग्रामस्थांनी केली आहे. साईडपट्टीची गरज आहे अशी मागणी करत याच खाणीव रस्त्यावर नाले टाकलेले आहेत. त्या नाल्यांचे बांधकाम अपूर्ण आहे. स्थानिक आदिवासी आणि यात्रेत येणारे भाविक आपला जीव मुठीत घालून प्रवास करत आहेत. या ठिकाणी यात्रेत येणाऱ्या जाणाऱ्या भक्तांचे अपघात होण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही. या रस्त्यावर दोन गाड्या पास होत नाहीत अशीही भाविकांनी खंत व्यक्त केली. याबाबत वाघाडी ग्रुप ग्रामपंचायत अजिबात लक्ष देत नाही. अनेक वर्षापासून या रस्त्याची साईडपट्टी झाली पाहिजे, ती अद्याप झालेली नाही. त्यामुळे याच रस्त्यावर दोन गाड्या व्यवस्थित पास होत नाहीत. या रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. याबाबतीत आणि या रस्त्याकडे विशेष बाब म्हणून लक्ष देऊन रस्ता झाला पाहिजे होता, परंतु तो झालेला नाही. खाणीव ग्रुप ग्रामपंचायतमध्ये दर पाच वर्षांनी नवीन ग्रामपंचायत, नवीन सरपंच येतात, परंतु या रस्त्याकडे कोणीही अद्याप लक्ष दिलेले नाही. त्यामुळे यात्रेत येणाऱ्या भाविकांची खूप मोठी दैना अवस्था होत असते. याबाबत पंचायत समिती डहाणू, जिल्हा परिषद पालघर आणि प्रांत कार्यालय यांनी वेळेतच लक्ष दिलं नाही तर हा फटका भाविकांना बसत आहे. Bureau report. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra news network.